नमस्कार मैत्रिणींनो, मी Snehal Gurav. आज मी तुम्हाला कालवांचा रस्सा हा कसा करतात ते दाखवणार आहे. तर त्यासाठी मी कालवं स्वच्छ धुवून घेतले आहे आणि त्याची आतली जी खपरी असते ती काढून घेतली आहे. दाखवते तुम्हाला. ही पहा, ही कालवं आहेत आणि अगदी थोडीशीच आहेत, एक पेलाभर. ही अशी मी स्वच्छ धुवून घेतली आहे, त्याच्यामधली खपरी काढून घेतली आहे. आता ह्याचा रस्सा कसा करायचा ते मी तुम्हाला दाखवते. इथे मी एका कढईमध्ये कढई तापत ठेवले, त्याच्यामध्ये लसूण घातले तेलात आणि थोडा कांदा टाकला आहे आणि तो मी चांगला आता परतून घेते. कांदा मी असा चांगला परतून घेते.
ते घोळतोय एकदा एकदा.
हा कांदा मी असा चांगला परतून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये मी हे गोडं वाटण टाकते. ह्या गोडं वाटण्यामध्ये काय आहे तर कांदा आणि खोबरं आणि लसूण हे मी चांगलं भाजून घेतलं आहे आणि ते चांगलं मिक्सरला बारीक करून घेतलं आहे आणि ते याच्यामध्ये मी घातलं आहे कांद्यावर आणि चांगलं हे मिश्रण करून घेते आणि परतते. तर यामध्ये मी ही हळद घालून घेते, तर मसाला घालते आणि थोडा गरम मसाला, लाल मसाला, हळद आणि गरम मसाला हे मी या वस्तू याच्यात मी घालून घेतल्या आहेत आणि ह्या पण मी चांगल्या परतून घेते. आता यामध्ये मी थोडासा बटाटा अगदी बारीक सोलून आणि बारीक चिरून घेतला आहे तो घालते. तोही चांगला परतून घेते. आणि हे कोमटसं पाणी मी त्यात घातलं आहे आणि ते सुद्धा मी चांगलं मिसळून घेते त्याच्यामध्ये. म्हणजे काय होईल की वाफेवर तो बटाटा चांगला शिजेल. त्यावर मी आता एक झाकण ठेवले आणि त्यात थोडंसं पाणी घालते, म्हणजे हा बटाटा चांगला वाफेल. हे कालवासाठी आपण जे तयार केलेलं आहे, बटाटा रश्श्यामध्ये टाकला होता, तो चांगला बटाटा शिजला आहे. आता मी त्याच्यामध्ये कालवं घालून घेते. हे पण चांगली मी आता याच्यामध्ये मिसळून घेते. आता मी याच्यामध्ये मीठ घालून घेते.
हे तुला कळतंय व्हिडिओ.
आणि वर कोकम घालते आणि थोडीशी चिंच पण घालते आणि त्याच्यावर आता मी झाकण ठेवून वाफेला ठेवणार आहे.
एक 10 मिनटं मी आता वाफवून घेते. कालवं आता हे कालवामध्ये आता मगाशी आपण बटाट्यामध्ये कालवं घातली होती, त्याचा असं चांगला रस्सा झालेला आहे आणि त्याला पाणी पण सुटलेलं आहे. बघा, आपण अजिबात पाणी टाकलेलं नव्हतं, त्याला चांगलं पाणी पण सुटलेलं आहे. अशा तऱ्हेने हा चांगला रस्सा तयार झालेला आहे.
बटाटा शिजलाय का बघा.
बटाटा शिजला आहे का बघतोय, शिजला आहे ना, बटाटा शिजलेला आहे. हा रस्सा तयार झालेला आहे. असा माझा कालवाचा रस्सा तयार झालेला आहे. अशी कालवं तुम्ही नक्की करून पहा, तुम्हाला नक्की आवडतील. आणि हा माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे फार फार धन्यवाद. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेलच तरी माझ्या व्हिडिओला तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आता भेटूया आपण एखाद्या पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा. Bye bye.